नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सेकंदात ग्रहांची नावं कशी लक्षात ठेवतात हे ट्रिक्स बघणार आहोत आणि याचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आपले जे वारांची नावं आहेत ते तुम्हाला माहिती आहे, जसे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. या नावांचे या नावांचा उपयोग करून मित्रांनो काय आपल्याला ह्या ग्रहांची माहिती आज बघून घ्यायची आहे आणि हे नाव कशी सोप्या पद्धतीने आपण लक्षात ठेवू शकतो हे आज आपल्याला बघायचं आहे. मग आपल्या आठवड्याची सुरुवात सोमवार पासून होत असते. मग या सोमवारला आज आपण काय म्हणणार आहोत? सूर्य. काय म्हणणार आहोत? सूर्य. या सोमवारला मित्रांनो आज आपण काय म्हणणार आहोत? सूर्य. मग आता आपल्याला एक ट्रिक्स बघायची आहे आणि एक काम आपल्याला असं करायचं आहे मित्रांनो की एक दिवस काम करायचं आणि एक दिवस काय करायची? सुट्टी घ्यायची. लक्षात काय करायचं? एक दिवस काम करायचं, एक दिवस सुट्टी घ्यायची. मग आता सोमवार जर आपण इथे घेतलेला आहे तर आपल्याला माहिती आहे एक दिवस काम करायचं, एक दिवस सुट्टी घ्यायची आहे. मग सोमवार जर घेतलाय तर पुढचा मंगळवार आपल्याला काम करायचं आहे का? नाही, सुट्टी घ्यायची आहे. मग पुढचा वार कोणता आहे? तो बुधवार येतो. कोणता येतो? बुधवार. याला आपण बुध म्हणूया. काय म्हणूया? बुध. आता इथे जर आपण बुध घेतलेला आहे म्हणजे गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे? सुट्टी द्यायची आहे. मग गुरुवारी जर सुट्टी देईल तर मग पुढे काय येईल मित्रांनो? शुक्र. कोणता येईल? शुक्रवार. आता शुक्रवार जर आपण काम केलेलं आहे मित्रांनो तर शनिवार काम करायची आवश्यकता नाही, डायरेक्ट काय येईल? रविवार येणार आहे. पण रविवारला आपण रविवार न म्हणता आपण तिला काय म्हणणार आहोत? पृथ्वी म्हणणार आहोत. काय म्हणणार आहोत? पृथ्वी. आता या पृथ्वीला, या रविवारला आपण पृथ्वी म्हटली म्हणजे सोमवारला येईल का रे काम? नाही, सोमवारी आपण सुट्टी टाकू. आता पुढे काय येईल? मंगळवार येईल. मग याला आपण काय म्हणू? मंगळ. काय म्हणू याला? फक्त मंगळ. लक्षात? आता मंगळ आल्यानंतर बुधवारला परत आपल्याला काय द्यायचे? सुट्टी द्यायची. मग कोणता येईल आपला? गुरुवार येईल. याला आपण म्हणू गुरु. आता इथे गुरुवार आल्यानंतर शुक्रवारी काय? सुट्टी. पुढचा वार कोणता येईल? शनी. शनी. शनिवार आला. आता बघा इथे आपला आठवडा मित्रांनो काय संपलेला आहे. मग हा आठवडा संपल्यानंतर दोन आणखी ग्रह उरतात, ते आहेत युरेनस आणि नेपच्यून.
लक्षात? अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सर्व ग्रह काय एका सेकंदात लक्षात राहतील. आता या ग्रहांची नावं परत लक्षात ठेवण्याची आवश्यकता नाही, तुम्हाला आठवड्याचे वार माहिती आहे. फक्त काय करायचं मित्रांनो की सोमवारला तुम्हाला सूर्य म्हणायचं आहे आणि प्रत्येक एक दिवसानंतर एक गॅप टाकून पुढचा वार घ्यायचा आहे. मित्रांनो आता आपण या ग्रहांची थोडी माहिती घेऊया. तर बघा, सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह कोणता दिसतोय इथे? बुध. म्हणजे हा जो ग्रह आहे मित्रांनो तो सूर्याच्या कसा आहे? सर्वात जवळचा. लक्षात? त्यानंतर शुक्र काय रे? हा काय तेजस्वी आहे. कसा आहे हा? तेजस्वी. लक्षात? त्यानंतर पृथ्वी जर आपण बघितला तर ही जी पृथ्वी आहे मित्रांनो यावर काय सजीव सृष्टी आहे. लक्षात? त्यानंतर मंगळ जर ग्रह जर बघितला तर हा लाल रंगाचा आहे. कोणत्या रंगाचा आहे? लाल रंगाचा आहे. याला रेड प्लॅनेट असे म्हणतात. त्यानंतर गुरु जर आपण बघितला हा सर्वात कसा आहे? मोठा आहे. यात मित्रांनो आपल्या पृथ्वी सारख्या तेराशे पृथ्वी मावतील एवढा मोठा आहे. लक्षात? त्यानंतर शनी हा जो ग्रह आहे याला काय काय आहे मित्रांनो? कडी आहे. काय आहे याला? कडी आहे. युरेनस आणि नेपच्यून.